हेची येळ देवा नका.
काय होतं बाई याला?
हे बच्चू दादा.
बर.
एकदम याची जरा गरीब परिस्थिती आहे.
बर.
जेवढं होतं तेवढं त्यांनी लावलं.
बर.
आता ते दवाखान्यात जाऊन बी पैसे नाही. ऑपरेशन सांगितलं.
बाकी त्रास काय त्याला? खाली उभं राहत नाही. रविवारी बसायचं, तिथून डायरेक्ट निघायचं आणि तिथं मुंबईला पोहोचायचं. बाकीचं तिथं सगळं पाहतो. त्याला जे काही पैसे लागतील ते लावतो आणि तिथं ट्रीटमेंटचं सगळं बघून घेतो त्याचं. पण घेऊ नका. त्याचे जेवढे काही पैसे लागतील त्याला मी लावतो, काळजी करू नका.
तुझ विना कोण आहे, कोण आहे मज. हेची येळ देवा नका, नका मागे.